Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पुत्रदा एकादशीला संतान प्राप्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणते प्रभावी मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत, ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर ही सेवा आपण कधी आणि कशी करायची आहे याची माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. इंग्रजी नवीन वर्षातील पहिली एकादशी ही 10 जानेवारीला आलेली आहे. ती एकादश म्हणजे पुत्रदा एकादशी. या नावावरूनच आपल्या लक्षात येतं की एकादशी संदर्भात आपल्याला एकादशी ही कशाच्या संदर्भात आहे, म्हणजे की संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती होण्यासाठी सेवा या एकादशीपासून आहे ती केली जाते. 100% फरक आहे तो पडतो, एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्याला ही सेवा सांगण्यात आलेली आहे आणि केंद्रात अशा प्रकारची आपल्याला ही सेवा दिली जाते आणि बऱ्याचशाच महिलांना आत्तापर्यंत या सेवेमधून फरक आहे तो पडलेला आहे, या सेवेचा अनुभव आहे तो आलेला आहे. एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. कितीही प्रयत्न करून जर आपल्याला संतान प्राप्ती होत नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यांसोबत या सेवेलाही आपण सुरुवात नक्कीच करावी आणि अनुभव आहे तो आपण नक्की घ्यावा. आत्तापर्यंत बऱ्याच ताईंना या सेवेचा अनुभव आहे तो आलेला आहे. आपल्याला संतान प्राप्तीसाठी अडचण का येते त्यासाठी काही कारणे असतात. काहींच्या रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम असतात, काही अडचणी अशा निर्माण होतात. काहींच्या बाबतीत असं होतं की कुलस्वामिनीची सेवा आहे ती त्यांच्या घरामध्ये केलीच जात नाही, म्हणजे पूर्वीपासूनही सेवा करण्यात त्यांच्या सासू सासऱ्यांनीही सेवा केलेली नसते, पूर्वीपासूनही सेवा केलेली नसते. काहींच्या घरात तर असं असतं की त्यांची कुलस्वामिनी नक्की कोणती आहे आणि ग्रामदेवता नक्की कोणती आहे याही संदर्भात त्यांना माहिती नसते, त्यामुळे अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहेत ते होतात. किंवा दुसरंही कारण असू शकतं, ते म्हणजे प्रखर पितृदोष असतो. जर प्रखर पितृदोष जर असेल तर त्यामुळेही संतानप्राप्तीसाठी प्रॉब्लेम आहे तो निर्माण होतो. आणि दुसरं कारण म्हणजे बाहेरची बाधा होऊ शकते. आता यावरती तुमचा कितपत विश्वास आहे आणि कितपत नाही हे तुमच्यावरती अवलंबून आहे, पण तरीही मी सांगण्याचा प्रयत्न करते. बाहेरची बाधा म्हणजे जेव्हा लग्न होतं तेव्हा हळदीच्या अंगाने बाहेर जाऊ नये असं आपल्याला कटाक्षाने आहे ते सांगितलं जातं. आपल्या घरातील जी वडीलधारी मंडळी आहेत ते आपल्याला नक्कीच सांगतात. आपले हळदीचे कपडे आहेत ती कधी कोणाला देऊ नयेत, कारण की आपल्याला पटकन बाहेरची बाधा आहे ती होते, म्हणून अशा प्रकारे आहे ते आपल्याला सांगितलं जातं. हे जे आपल्याला नियम आहेत ते सांगितले जातात, ते आपण कटाक्षाने पाळण्याचा आहे तो प्रयत्न करावा, कारण या पाठीमागं काही ना काहीतरी कारण असतं म्हणून ते आपल्याला सांगितले जातात. आता आपल्याला सेवा ही काय करायची आहे आणि कशी करायची आहे ती माहिती आहे ते आता आपण पाहूया. सेवा ही आपल्याला 41 दिवसांची सेवा करायची आहे. ही सेवा आपण या पुत्रदा एकादशीपासून या सेवेला आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती ही आपल्याकडं असावीच. प्रत्येकाला लग्नामध्ये ही बालकृष्णाची मूर्ती दिलेलीच असते, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये ही मूर्ती नक्कीच असेल.
आता या एकादशी दिवशी ज्या महिला प्रेग्नंट आहेत आणि ज्या महिला संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनीही या दिवशी सेवा आहे ती करायची आहे. आता फक्त पुत्रदा एकादशी दिवशी ज्या प्रेग्नंट आहेत त्यांनी फक्त तेवढ्या दिवशी सेवा करायची आहे आणि जे प्रयत्न करत आहेत त्यांनी 41 दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. आता या सेवेला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला आदल्या दिवशी काय करायचं आहे की एक गोष्ट आहे ती करायची आहे, ती म्हणजे आपली सेवा आहे ती स्वामी समर्थांच्या चरणावरती आपल्याला ही रुजू करायची आहे. म्हणजेच की स्वामी समर्थ महाराजांचं जिथे केंद्र असेल तुमच्या जवळपास तिथे आपल्याला जायचं आहे किंवा स्वामी समर्थांचं जरी मंदिर असेल तर तेथेही आपल्याला जायचं आहे आणि तेथे जाऊन आपल्याला ही सेवा आहे ती रुजू करायची आहे. सेवा रुजू करायची म्हणजे नक्की काय करायचं की आपल्याला खडी साखर आणि नारळ आहे तो घेऊन जायचा आहे आणि स्वामींच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. स्वामींना सांगायचं आहे की मी संतान प्राप्तीसाठी 41 दिवसांची सेवा आहे ती करत आहे, तर ती सेवा निर्विघ्नपणे पार पडावी अशी प्रार्थना आहे ती स्वामींना करावी. हे नक्की करा. स्वामींच्या आशीर्वादानेच या सेवेला सुरुवात आहे ती करा. बालकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला सेवाही करायची आहे. एक आपल्याला मोठं तामण आहे ते घ्यायचं आहे. बालकृष्णाची मूर्तीही लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जे गळती पात्र आहे तेही लागणार आहे. जे आपण रुद्राभिषेक करताना गळतीपत्र जे आहे ते आपण वापरतो तेच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानेच अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजे संपूर्ण सेवा चालू असताना आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही पाण्याने, दुधाने, कशानेही तुम्ही करू शकता. सेवेला जास्त वेळ लागतो. मंत्रजप करतानाही आपल्याला ते वाचनाकडे लक्ष द्यायचं का आपण पळीने सतत अभिषेक आहे तो करायचा. हे करण्यापेक्षा आपण गळतीही घ्यावी. गळती हा अतिशय उत्तम पर्याय आहे, जेणेकरून आपलं सेवेकडे पूर्णपणे लक्ष राहतं. सेवा ही ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी नवरा बायको दोघांनी एकत्रित बसूनच या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. आता काही जणांचे जर मिस्टर इथं जर नसतील तर त्यांनी काय करावं? जर तुमचे मिस्टर खरंच जर येऊ शकत नसतील तर तुम्ही एकट्याने सुरुवात केली तरी चालू शकते, पण त्यांना येणं जर शक्य असेल तर तुम्ही त्यांना बोलवून तुम्ही दोघांनी एकत्रित या सेवेला सुरुवात पहिल्या दिवशी तरी आपल्याला करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एकट्याने जरी केलं तरी चालू शकतं. या दिवशी तुम्ही दोघांनी उपवासही नक्कीच धरला तरी चालेल, कारण एकादशीचा उपवास हा नक्की करावाच, पण शेवटी तुमच्यावरती अवलंबून आहे. पण केलं तर अतिशय उत्तम होईल, त्याचा चांगला प्रभाव आहे तो पडतो. त्यासाठी तो उपवास आपण करावा. म्हणजे एकादशीचा उपवास करून आपण दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपल्याला उपवास आहे तो सोडायचा आहे. आता सेवा सुरू करताना आपल्याला प्रथम काय काय वाचन करायचं आहे. प्रथम आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी स्तवन आहे हे आपल्याला दिंडोरी प्रणित जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला नक्कीच मिळेल. त्यातील आपण ते स्वामी स्तवन आहे ते प्रथम पहिल्यांदा वाचायचं आहे. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप करायचा आहे आणि यानंतर संतान गोपाळ मंत्र आहे तोही आपल्याला एक माळ आहे तो करायचा आहे. तो जो मंत्र आहे तो तुम्हाला नक्कीच मी स्क्रीनवरती देईन.
ही सर्व सेवा चालू असताना आपला अभिषेक आहे तो हा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती सतत चालू असला पाहिजे. नंतर आपल्याला 16 वेळा पुरुष सूक्त आहे ते म्हणायचं आहे. 16व्या वेळेस म्हणून झाल्यानंतर आपण त्याची फलश्रुती म्हणायची आहे आणि यानंतर आपल्याला एकदाच श्रीसूक्त आहे ते म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना आपण हात जोडून बसायचं आहे, त्यावेळेस अभिषेक करण्याची काही गरज नसते. यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्र आहे ते 9व्या ओवीपर्यंत म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र हे का म्हणावं, कारण रामरक्षा स्तोत्र जर म्हटलं तर अतिशय प्रभावशाली होतं, बाळावरती चांगले संस्कार होतात. आपल्या शरीरामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र आहे हे अतिशय उत्तम ठरतं. त्यासाठी रामरक्षा स्तोत्र आहे ते आपण नक्की म्हणावं. अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या दिवशी ही संपूर्ण सेवा आहे ती करायची आहे. अशीच सेवा आहे ती आपल्याला नंतर दुसऱ्या दिवसापासूनही सेम अशीच सेवा आहे ती आपल्याला 41 दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. आता मध्येच जर काही प्रॉब्लेम आला, अडचण आला तर आपण तेवढे दिवस आहेत ते वजा करायचे आहेत. म्हणजे आपल्याला मासिक धर्म आला किंवा कुठं एखाद्या दिवस गावी जाण्याचं एकदम अर्जंट जर आलं तरच आपण जायचं आहे. तशी सेवा चुकून आपल्याला जायचं नाही. असं जर काही प्रॉब्लेम आला तरच आपण जायचं आणि तेवढ्या दिवस तुमची सेवा ठेवायची, नंतर सेवा आहे ती तुम्ही सुरू करायची. आता या एकादशीला कोणाला मासिक धर्म असेल किंवा कोणाचं काही कारण असेल सुतकी तर नाही सेवा करणं शक्य झालं तर तुम्ही पुढे येणाऱ्या कोणत्याही एकादशीला या सेवेला सुरुवात आहे ती करू शकता. आता ही सेवा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याचं जे तीर्थ जे तयार होतं जे अभिषेक केल्यानंतरचं, तर ते तीर्थ आहे ते नवरा बायको दोघांनीही ते प्यायचं आहे आणि ते आपण इतर दुसऱ्या कोणालाही द्यायचं नाही, फक्त ते नवरा बायको दोघांनीच घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं आहे ते खायचं नाही. तुम्ही ब्रह्मचर्य नाही पाळलं तरीही चालू शकतं, कारण त्याची काही गरज नाही, कारण तुम्ही संतान प्राप्तीसाठी सेवा करत आहात. त्याच्यामुळे ही सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. जर कोणाला खरंच असं जर प्रॉब्लेम जर काही असेल संतान प्राप्तीचा तर ही सेवा नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच ह्याचा अनुभव आहे तो येतो म्हणजे येतोच, एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.